नमस्कार सगळ्यांचं आज स्वागत आहे. pimpri Chinchwad मतदारसंघाची निवडणूक आता शिगेला पोचलेली आहे आणि pimpri Chinchwad मतदारसंघामध्ये अक्षरशः धुरळा उडाला आहे निवडणुकीचा. आणि आज आपण pimpri चिंचवडच्या मतदारसंघात आपण आलेले आहोत आणि इकडील ज्येष्ठ पत्रकार असतील, युवा पत्रकार असतील, आज आपल्या सोबत आहेत. इथल्या पत्रकारांचं मत काय आहे आपण जाणून घेऊया. पत्रकार क्षेत्रामधले गेली अनेक 3 दशकांचा जो अनुभव असणारे अनिल वडगुले सर आपल्या सोबत आहेत. अनिल वडगुले सर, तुम्हाला काय वाटतं इलेक्शनबद्दल, तुमचं काय मत आहे याच्याविषयी?
नमस्कार, मी अनिल वडगुले. खरे तर या शहरामध्ये मी जवळपास 7 ते 8 विधानसभा लोकसभा निवडणुका पाहिलेल्या आहेत आणि खरं तर एक 20 वर्षापूर्वीच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुका आणि आजच्या निवडणुका यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. मतदारांमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. मतदारांची विचारसरणी बदललेली आहे व एवढंच नाही तर उमेदवारांची सुद्धा विचारसरणी बदललेली आहे. अलीकडे या 2-3 निवडणुका झाल्या. pimpri Chinchwad आणि Bhosari हे 3 मतदारसंघ झाले. जेव्हा 3 मतदारसंघ वेगळे झाले त्यावेळेला Bhosari मतदारसंघामध्ये माजी आमदार विलास लांडे यांना प्रथम आमदार म्हणून Bhosari मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला. Chinchwad मधून स्वर्गीय लक्ष्मणराव जगताप यांना प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला आणि pimpri मधूनही अण्णा बनसोडे हे आमदार झाले. परंतु अण्णा बनसोडे, आता मी फार कुणाच्या कुठल्या उमेदवाराचं क्रॉस चेकिंग करणार नाही, परंतु तरीसुद्धा लोकांच्या ऐकण्यातून जो आज मतदार राजाच्या तोंडातून जे ऐकायला मिळतं त्या ऐकण्यावरून एक असं समजतं की अण्णा बनसोडे यांनी आत्ता जे चालू उमेदवार आमदार आहेत आणि उमेदवारही आहेत, परंतु गेली 5 वर्षामध्ये त्यांचा लोकसंपर्क एकदम तुटलेला आहे असं जनता बोलते आणि लोकसंपर्क तुटल्यामुळे बऱ्यापैकी कामं करण्यामध्येही ते पिछाडीवरती राहिलेले आहेत. आणि आज त्यांच्या समोर जो उमेदवार आहे तो महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुलक्षणा धर शिलवंत या उमेदवार आहेत. खरे तर त्या सुद्धा अतिशय होतकरू आणि तडफदार अशा उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत, परंतु त्या सर्व बाजू जरी त्यांच्या मजबूत असल्या तरी कुठेतरी सुलक्षणा शिलवंत या सुद्धा कुठेतरी कमी पडतात की काय असं जाणवतं. आणि पुन्हा एकदा अण्णा बनसोडे हेच बाजी मारणार, आपल्या जुन्या अनुभवावरती बाजी मारणार की सुलक्षणा शिलवंत त्यांच्यावरती मात करणार, हे येत्या 20 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर Chinchwad मतदारसंघामध्ये ही परिस्थिती तशीच आहे. Chinchwad मतदारसंघामध्ये स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या मृत्यूनंतर पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी निवडून आल्या आणि त्यानंतर आता लक्ष्मण जगताप यांचे बंधू शंकरराव जगताप हे त्यांच्या जागेवरती भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीच्या तिकिटावरती निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये खरं तर महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार राहुल कलाटे हे त्या ठिकाणी आपलं उमेदवारी त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. प्रचार त्यांचाही जोरात आहे, परंतु राहुल कलाटे यांचा प्रचार जरी जोरात असला तरी त्यांच्या समोरही अपक्षांचं तगडं आव्हान आहे. भाऊसाहेब भोईरांसारखं एक तगडं आव्हान राहुल कलाटेंच्या समोर आणि शंकरराव जगताप यांच्या समोर आहे. त्यामुळे आणि विविध सामाजिक संघटना असतील, विविध छोट्या मोठ्या शहरातील राजकीय संघटना असतील, या सर्व संघटनांचा पाठिंबा भाऊसाहेब भोईर यांना मोठ्या प्रमाणात मिळालेला दिसून येतो आहे. आत्ताच ज्यांची पत्रकार परिषद झाली ते अपना वतन संघटनेचे सिद्दीकी एक नाही म्हटलं तरी ताकदवान कार्यकर्ते आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी भाऊसाहेब भोईर यांना पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यावरून असं दिसतं की या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब भोईर कदाचित गेम चेंजर ठरू शकतात की काय, ही एक असे साधारणपणे सर्वांच्या लक्षामध्ये गोष्ट यायला लागलेली आहे. राहिला प्रश्न Bhosari विधानसभेचा. Bhosari विधानसभेमध्ये खरे तर आमदार पैलवान महेश लांडगे यांच्यासारखा एक तगडा आणि बलाढ्य असा उमेदवार त्या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. मागच्या गेली 2 पिरियडला ते त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्याने ते विजयी झालेले आहेत. परंतु या वेळेला थोडंसं त्यांचा जो प्रचार जरी त्यांचा मोठ्या प्रमाणात चालू असला तरी जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा थोडीशी घसरल्यासारखी जाणवते आणि त्यांच्या विरोधामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत अजित गव्हाणे, हे एक तगडं आणि खूप मोठं असं आव्हान पैलवान महेश लांडगे यांच्या समोर उभं आहे असं आज मतदार राजाच्या तोंडून ऐकायला मिळतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज अजित गव्हाणे यांच्या पाठीशी मतदार राजा उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतंय. पाहूया तिन्ही मतदारसंघामध्ये येत्या 20 तारखेला कोण कितने पाणी में आहे आणि 23 तारखेला निकाल लागल्यावरती आपल्याला कळेलच.
आता आपल्यासोबत आहेत प्रीतम सर. तुम्हाला काय वाटतं एक्झॅक्टली कसं प्रचार चालला आहे, कसं काम चाललं?
नमस्कार, मी प्रीतम शहा, स्वदेश चॅनलमध्ये सॅटेलाईटमध्ये जॉब करतो. तर विषय असा आहे की प्रचारबद्दल बोलायचं म्हणलं तर मी पहिलं चिंचवडपासून चालू करतो. मी का, कारण मी Chinchwad थेरगाव विभागात ग प्रभागाच्या जवळच राहतो, जिथं निवडणूक कार्यालय आहे तिथं. पण मला असं वाटतं की आमच्याकडे आता कुठलाही चिंचवडचा उमेदवार आत्तापर्यंत आलेला नाही आहे. म्हणजे सगळीकडे दिसतंय, रहाटणीमध्ये सगळे तिन्ही पक्षाचे, अपक्ष म्हणा, राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणा, BJP म्हणा, सगळे गेले. पण आमच्या इथंच कोण अजून स्टार्ट झालेलं नाही. बऱ्याच जागी गेलेले आहेत. pimpri विधानसभाचं बोलायचं म्हणलं, त्यांचाही प्रचार व्यवस्थित चालू आहे, पण अजून प्रचार करण्याची गरज आहे, घरोघरी जाण्याची गरज आहे. Bhosari विधानसभेचं म्हणलं, त्यांनाही तीच गरज आहे. अजून उमेदवारांनी सगळीकडे जावं, नागरिकांचे प्रश्न विचारावे, अशी माझी अपेक्षा आहे.
पराग सर, तुम्हाला याविषयी तुम्हाला काय वाटतं? कारण की तुमच्या घरामध्ये पत्रकाराचा खूप मोठा वारसा आहे. तुमच्या घरामध्ये स्वतः तुमचे वडीलच एवढं मोठं त्यांनी लोकसत्ता असेल अनेक पेपरवर तुम्ही गाजवलेलं आहे. तुम्ही स्वतः एक आता दैनिक चालवत आहे तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
निवडणूक 2024 प्रमुख तीन पक्षांमध्ये निवडणूक होणार होती, परंतु आता फक्त 1 to 1 fight, म्हणजे महाविकास आघाडी विरोधात शंकर जगताप, म्हणजे ते महायुती. परंतु याच्यामध्ये आणखीन एक अपक्ष उमेदवारी जी यांनी दाखल केली होती भाऊसाहेब भोईरांनी, तर भाऊसाहेब भोईरांची उमेदवारी ही या दोघांनी डोकेदुखी ठरणार आहे. कारण भाऊसाहेब भोईर ज्या भागातली मतं खाणार आहे तो उमेदवार नंतर मायनस जाणार. बाकी उमेदवार निवडणूक प्रचाराचं जर तुम्ही म्हणत असाल तर प्रचार तिघांचाही जोमाने आणि जोरात चालू आहे.
बरोबर.
पार्टी वाईज तिघही सरसावलेले आहे, असा विषय आहे. तर ह्याच्यामध्ये आता बघू, आता 20 तारखेला हे लांब नाहीच आहे रणांगण, तर ठरेल बरोबर. pimpri बद्दल आता pimpri मध्ये अण्णा बनसोडेचं पार्ट सगळ्यात जड आहे. आधी जेवढं रिव्हर्स होतं त्यांचं तेवढंच त्यांनी स्ट्राईक रेट वाढवून कव्हर करून तो बरोबर आता म्हणजे 100% विन अण्णा बनसोडेच आहे.
Bhosari
Bhosari मध्ये पण लोक म्हणतात की दोन साईडनी रंगत आहे म्हणून, पण माझा अंदाज आहे की महेश लांडगे शुअर शॉट येईल निवडून.
pimpri Chinchwad डिजिटल पत्रकार संघाचे अध्यक्ष महावीर जाधव आपल्यासोबत आहेत. त्यांचं मत याविषयी आपण जाणून घ्या. काय सर तुम्हाला वाटते तिन्ही मतदारसंघामध्ये कशी सुरत चाललेली आहे आणि कसा प्रचार लोकांचा चालला आहे? तुमचं मत काय याविषयी?
तिन्ही मतदारसंघ म्हणण्याच्या अगोदर pimpri Chinchwad शहर यामध्ये तिन्ही मतदारसंघ आहेत. तिन्ही मतदारसंघामधले विषय वेगवेगळे आहेत. सगळ्या नागरिकांच्या किंवा नागरिकांचे मत हे वेगवेगळे. तिन्ही मतदारसंघामध्ये हे पूर्ण राज्यातनं रहिवासी इथं राहतात pimpri Chinchwad शहरात.
बरोबर.
pimpri Chinchwad शहराची ओळख ही कामगार नगरी म्हणून प्रस्थापित आहे आणि या ठिकाणी आलेला सर्व नागरिक हा बाहेरगावचा रहिवासी आहे. त्यामुळे त्यांच्या आशा अपेक्षा, त्यांचे प्रश्न किंवा त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या वेगवेगळ्या आहेत. राहिला विषय Chinchwad, pimpri आणि Bhosari विधानसभेचा, तरी सगळ्यांच्या अपेक्षा एकच आहेत. सगळ्या आता सध्याची परिस्थिती बघितलं तर मतदानाची जी टक्केवारी आहे ती कमी प्रमाणात आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना किंवा pimpri Chinchwad शहरातील सगळ्या नागरिकांना एक पत्रकार या नात्याने एकच विनंती करतो की सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला हक्क दिला आहे मतदानाचा, तो येत्या 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करून एक मतदान दिवस हा साजरा करावा, ही पहिल्यांदा सगळ्यांना विनंती. त्या दुसऱ्या मुद्द्यावरनं आता बघितलं तर pimpri Chinchwad शहरामध्ये सगळेच राजकीयांचे जाहीरनामे तुम्हीही बघितले असतील आणि मीही बघतोय, सगळ्यांचे मुद्दे एक आहेत. यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा नाही किंवा धनगर आरक्षणाचा मुद्दा नाही किंवा मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा नाही. हे फक्त राजकारण आलं तरच या आरक्षणाचा मुद्दा पुढे येतो का? त्यांना तवा समाज आठवतो का? किंवा त्याच वेळेस कुठल्या समाजाचा मेळावा घ्यायचा किंवा समाज एकत्र करायचा, हे का हे मतदान भेटावं म्हणून करते का समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा म्हणून करतो, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. pimpri Chinchwad शहरामध्ये कोणत्या माणसाला कशाची कमी आहे? आता उदाहरणामध्ये काळवाडी रहाटणी भागामध्ये बघितलं तर अनेक गैरसोयी येतात. तिथं लहान मुलांना खेळा मैदान नाही, पाण्याचे टाके नाही किंवा त्या संदर्भामध्ये अनेक वर्ष हे विविध सामाजिक संघटना येतात, हे एकोपा दाखवते. निवडणुकी आली की सगळे समर्पित होते. मग हा कुठेतरी एक काळा बाजार निवडणुकीपुरता मांडला जातो का, हे पण महत्त्वाचं आहे. pimpri Chinchwad शहरामध्ये हे सगळे पक्षांची स्थापना आहे. मग महाविकास आघाडी, महायुती किंवा तिसरी आघाडी यापुरतंच निर्वाचित न राहता सगळ्या उमेदवारांनी आपलं अस्तित्व हे फक्त सिद्ध करून दाखवायचे. एखादी उमेदवार अर्ज भरतो त्यामागे 100, 200 किंवा हजारोच्या संख्येने सर्वसामान्य नागरिक जाऊ शकतात. मग त्यांचा मुद्दा हा तिथपर्यंत अडून राहतो का, का फक्त त्यांना रॅलीपुरताच उपयोग करायचा, खाणं पिणं मटण दारू यापुरतं तो नागरिक सर्वसामान्य फक्त त्याची तीच आहे का, त्याची गरज काय, हे फक्त त्या उमेदवारांना अगोदर त्याचा अभ्यास करावा, मग तो त्यांना त्यांनी सहकार्य करावं किंवा त्यांना पाठिंबा देणार किंवा त्यांच्यासाठी मी एक लिडरशिप घेतोय म्हणून हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यामुळं कुठला उमेदवार निवडून येईल हे तरी नाही सांगू शकत, पण जो जनतेच्या मनात आहे तोच आमदार होणार या pimpri Chinchwad शहराचा, एवढं सांगू शकतो.
या पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना सगळ्या मतदारसंघामध्ये हिंडण्याचा योग आम्हाला येतो, फिरण्याचा योग येतो, मुलाखती घेतो, सगळ्यांचे बाईट्स घेतो. ते घेणं सोपं वाटतंय, परंतु त्या ठिकाणी जो मतदार मतदान करतो तो कशा प्रकारे मतदान करतो हे आमच्या लक्षात येतं. कशा पद्धतीने तर ज्या ठिकाणी नोट आहे त्याच ठिकाणी वोट आहे.
प्रत्येक लहान लहान पोरांना सुद्धा आज दारूची बॉटल दाखवली की मतदानाचं बटन दाबण्यासाठी पळतो. आम्ही लहान असताना चिठ्ठ्या अशा खिशाला लावून पळायचो, त्याच्यात निष्ठा होती, त्याच्यात विश्वास होता की हा आपला उमेदवार आहे आणि हे आपलं नक्कीच आपल्याला सहकार्य प्रत्येक संकटामध्ये करेल, असा विश्वास आजकाल कुणालाही राहिलेला नाही. म्हणून प्रत्येकानं जाणीव ठेवून किंवा विश्वास आपल्याला हा पुढचा उमेदवार नक्कीच आपल्याला मदत करणार आहे, सुशिक्षित आहे, शिक्षित आहे, असा उमेदवार बघूनच आपण मतदान केलं पाहिजे. प्रचारामध्ये सध्या पाहायला गेलं तर Bhosari विधानसभा मतदारसंघामध्ये हिंदुत्व आणि गोरक्षक हा मुद्दा धरून महेश लांडगे निवडणूक लढवत आहेत. आणि या Bhosari मतदारसंघामध्ये जे काही नागरिकांची गैरसोय आहे किंवा कोण्या प्रकारे राजकारण विस्कळीत होत चाललंय किंवा ते ढवळत चाललंय, हा मुद्दा एक समोर आणून ठेवून अजित गव्हाणे निवडणूक लढवत आहेत. पण त्या ठिकाणी हिंदुत्व कुठंतरी उभारी घेत चाललंय आणि महेश लांडगे कुठेतरी निवडणूक जिंकून येतील हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.
pimpri त काय वाटतं?
pimpri मध्ये अण्णा बनसोडे हे 100% बसतीलच असं.
Chinchwad तुम्हाला काय?
आता Chinchwad चं तसं बघायला गेलं तर, कारण दुटप्पी दोन्ही भागातून बघायला गेलं तर दोन्ही तसेच आणि तिरंगी लढत आहे इथं, कारण की भाऊसाहेब भोईर पण इथं उभे आहेत, त्यामुळे थोडंसं कुठंतरी त्या दोघांना मतदानाची टक्केवारी घसरून दोन्हीपैकी एक चांगल्या प्रकारे बसेल एवढंच मी सांगू शकतो.
पत्रकारिता म्हटलं की लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हटलं जातं आणि चौथा स्तंभच ह्याच न्यूज दैनिकाचे आज आपल्यासोबत चालक मालक आहेत सागर सुरेश सर. तुम्हाला एक्झॅक्टली काय वाटतंय या तिन्ही भागामध्ये मतदारसंघामध्ये?
तिन्ही भागातील मतदारसंघामध्ये बोलायचा सगळ्यात मेन मुद्दा बोलायचं म्हटलं तर आपल्याला रणधुमाळी हा शब्द जेव्हा आपण वापरतो हा सुरुवातीला फॉर्म माघार घेईपर्यंतच होता. आजकाल एक नवीन फॅड आलं आहे, स्वतःचं अस्तित्व ठेवण्यासाठी लोकांनी फॉर्म भरायचे उमेदवारांनी आणि त्यानंतर कुठल्या तरी पक्षाच्या सांगण्यावरून साटालोटा करून ते माघार घ्यायचे. म्हणजे ह्यातून पहिली गोष्ट तर मतदार राजाची फसवणूक केल्याचा प्रकार आहे हा. त्याला कितपत मतदार राजा त्या उमेदवाराच्या मागे थांबतो हे माहीत नाही. त्याच्यानंतर म्हणजे मग काय होतं की आता सध्या मग असं केल्याने काय होतं, प्रस्थापित पक्ष जो आहे, प्रस्थापित जे उमेदवार आहेत, मग महायुतीचे असू दे, हे सगळे तिन्ही प्रस्थापित उमेदवार आहेत सध्या. आणि असं बोललं जातं की त्यांच्यासमोर आघाडीचं हे मोठं आव्हान आहे. पण असं म्हणण्यापेक्षा आजची परिस्थिती अशी आहे की परत सत्तेत येण्यासाठी किंवा स्वतःची सत्ता आणण्यासाठी आघाडीपुढे महायुती हे मोठे आव्हान आहे. जनसंपर्क हा जास्त आलेला असतो जेव्हा तुम्ही सेटल्ड असता एखाद्या ठिकाणी. जसं तुम्ही म्हणता येईल की महेश लांडगे जे आहेत ते आज गेल्या 10 वर्षापासून आमदार आहेत. आपल्याला असं म्हणून चालणारच नाही की त्यांचा जनसंपर्क नसेल. आपण हा दृष्टिकोन एखाद्याच्या ऐकण्यावरून बोलण्यापेक्षा आपलाही स्वतःचा अभ्यास पाहिजे याच्यावर.
एकतर जनसंपर्क हा विरोधी गटाचा असतो किंवा जो सत्तेत आहे याचा असतो. मग शेवटी जेवढे उमेदवारांनी फॉर्म भरले होते यांनी फॉर्म माघार घेऊन परत तीच परिस्थिती निर्माण करून दिली. नवीन माणसाला एंट्री घेऊन देत नाहीत. मग हे कुठंतरी एक हाती राजकारण आहे. एक हाती राजकारण असल्यामुळं जो कोण उमेदवार जिंकल आणि कोण हरेल ह्याच्यापेक्षा कार्यकर्त्यांनी कुठपत निवडणूक डोक्यात घ्यावी आणि कोणाचा झेंडा हाती घ्यावा याचा विचार कार्यकर्त्यांनी करावा. कोण ना कोण जिंकून येणार, कोण ना कोण आमदार होणार आणि मागचे पाडे 55 पुन्हा होणार. ही निवडणुकीची प्रथाच आहे अशी म्हटली तरी लोकशाहीला काळीमा फासणारी म्हणजे माघार घेण्याची जी पद्धत आहे ही लोकशाहीला काळीमा फासणाराच प्रकार आहे. आणि त्या उमेदवारांनी मी तर म्हणतो ज्यांनी माघार घेतली त्यांनी आयुष्यात उभा राहू नये, निवडणुकीला परत उभेच राहू नये. तुम्हाला जर निवडणूक लढायचीच नसेल आणि लोकांशी साटेलोटे करून तुम्हाला जर माघार घ्यायची असेल तर तुम्ही लढूच नका. टाइमपास आहे, निव्वळ मतदारांची फसवणूक आहे, जनतेची दिशाभूल करून फसवणूक आहे. मग ज्याची क्वालिटी आहे, ज्याचा पिंड राजकारण आहे किंवा समाजकारण आहे त्यांनी समाजकारणात उतरावं, अन्यथा स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी कोणीच उतरू नये.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की बऱ्याच वेळा बघतो की कुठले क्षेत्र असो घराणेशाहीचा लादली जाते पर अक्षरशः राजकारणात देखील घराणेशाही आता आपण बघतोय, तिन्ही माणसं घराणेशाही लादली गेलेली सारखे, तेच उमेदवार, तेच लोक, तेच उभे राहतात, तेच निवडून येतात. मुलगा झाला की वडील, वडील झाले की मुलगा, मुलगा झाला की नातू, असं होतं. आणि अपक्ष उमेदवार एवढे उभे राहतात, त्यानंतर त्यांचं काय होतं काय कळत नाही. सरकारी यंत्रणेचा एवढा गैरवापर केला जातो, त्यांचा वेळ वाया घालवतो. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
घराणेशाही हा विषय आजपासूनचा नाही आहे आणि इथून पुढे चालत राहील. ह्याच्यामुळेच मी म्हटलं काही लोक जे फॉर्म भरतात हे घराणेशाहीतले नाही आहेत, त्यांना स्वतःला या राजकारणात राहायचं नाही आहे, त्यांना फक्त स्वतःच्या पोळ्या भाजायच्या. हे जोपर्यंत फॉर्म माघार घ्यायच्या प्रथा चालू राहणार ना तोपर्यंत प्रस्थापित लोकच राजकारण करणार, भांडवलदार गुंतवणूकदार मोठे होत राहणार आणि गरीब जनता ही गरीबच राहणार. मग आता जर राजकारणाचा आत्ताच्या प्रचाराबद्दल बोलायचं तर महायुतीचे जेवढे तिन्ही उमेदवार आहेत हे प्रस्थापित आहेत, त्यांचा जनसंपर्क सध्या जास्त आहेत, हे घरोघरी आत्ताही पोचतीलच आणि पहिले पोचलेलेच आहेत. तर कुठंतरी महाविकास आघाडीला जर परिवर्तन आणायचं असेल तर दारोदारी पोचणं गरजेचं आहे. मी स्पष्टपणे बोलणार नाही, पण तिन्ही विधानसभेतील दोन उमेदवार घरोघरोपर्यंत अजून पोचलेलेच नाही. पोचतोय, मी नाव घेऊन बोलणार नाही, बरोबर वाटत नाही, तर त्यांनी विचार करावा थोडा आणि घराघरापर्यंत लोकांच्या पोचावं. जर तुम्हाला परिवर्तन पाहिजे, तुमच्या मागे इमोशन्सेस म्हणून तुम्ही जिंकून येणार हे डोक्यातून काढलं पाहिजे आणि घराघरापर्यंत दारापर्यंत लोकांचं तुम्ही पोचले पाहिजे. तुम्ही लढत देऊ शकता चांगली, तुम्ही चांगले आहात हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, एवढंच म्हणू शकतो.
बरं, मतदार राजाला तुम्ही आवाहन काय कराल?
मतदार राजाला एवढंच आवाहन करेल की तुमचा जो हक्क आहे तो बजवा. येणाऱ्या निवडणूक मतदान च्या दिवशी 20 तारखेला मतदान करा.
नेहमीचा मतदानाचा टक्का ते 53-54%, 55%च्या आतच असतो. तर नवनिर्वाचित जी मंडळी राजकारणात, समाजकारणात कुठेतरी हातभार लावणारी जी मंडळी असती, यांनी कोणाचा प्रचार करण्यापेक्षा किमान लोकांना निवडणुकीसाठी बाहेर येऊन मतदान करण्याचा हक्क बजावण्याचा तरी प्रचार करावा. आणि आज जेवढे पत्रकार आहेत त्यांच्यामार्फत मी हे सांगू इच्छितो की आमची पण सगळ्यांची विनंती असेल मतदारांना की त्यांनी घराच्या बाहेर पडावं. तो एक सुट्टीचा दिवस असतो, सुट्टी जाहीर केलेली असती, त्या दिवशी तुमचं मतदान देऊन, तुमचं मत देऊन तुम्ही तुमचा हक्क बजावा, हीच विनंती.